नमस्कार, मी अमित विश्वनाथ तेलंग आपल्यासमोर एक कवी म्हणून इथं आलेलो आहे. माझी ही आजची पहिली आणि विद्रोही कविता मी आपणा सर्व कविप्रेमींपुढं सादर करू इच्छितो. माझ्या कवितेचं नाव आहे दंगलीचे रंग. दंगलीचे रंग. मित्रांनो, आज आपण समाजात फिरत असताना बघत असतो की बाबा, दंगल घडती, दंगलीला रंग नसतात. पण समाजात असं पसरवलं जातं की एका रंगापासून दंगल घडली. पण याच रंगाची व्यथा मी आपणापुढं मांडणार आहे या माझ्या कवितेतून. तरी माझ्या कवितेचं नाव आहे दंगलीचे रंग. भेदात भेदात आज सारे रंग वाटले रे, भेदात आज सारे रंग वाटले रे, सत्तेच्या रंगात सारे रंगले रे. भेदात आज सारे रंग वाटले रे, सत्तेच्या रंगात सारे रंगले रे. भाकरीचा रंग कुणा दिसेना, भाकरीचा रंग हा कुणा दिसेना, धर्माच्या दंगलीचे रंग दिसले रे, धर्माच्या दंगलीचे रंग दिसले रे. कुण्या रंगात, कुण्या रंगात दंगलीचे काय, कुण्या रंगात दंगलीचे रंग दिसले रे, त्यात सारे भेदात दंग दिसले रे. कुण्या रंगात दंगलीचे रंग दिसले रे, त्यात सारे भेदात दंग दिसले रे. रंगाने दंगलीशी बंड केले, हा या रंगाने दंगलीशी बंड केले, बदनामीच्या सुडाचे रंगीत बंद दिसले रे. या रंगाचं बदनामीच्या सुडाचं रंगीत बंद दिसले रे. सारे दंग सत्तेच्या कपाळी रंग दिसले रे, सारे दंग सत्तेच्या कपाळी रंग दिसले रे. हे रंग दंगलीत दंग दिसले रे, हे रंग दंगलीत दंग दिसले रे. धन्यवाद.